जिथं माणसांसाठी माणसांच्या अश्रूंचे बांध फुटतात तिथं माणूस पण जिवंत असतं. हे अश्रू आहेत एका अशा माणसासाठी ज्या माणसाने स्वतःपेक्षा इतरांचा विचार केला. हे अश्रू आहेत त्या माणसासाठी ज्या माणसाने माणसांना माणसासारखं कसं जगावं हे शिकवायला सुरुवात केली. सत्तेचं लाटणं घेऊन सर्वसामान्यांच्या चितेवर स्वार्थाची पोळी भाजणाऱ्या या राजकारणी जगात या माणसानं राजकारणाची नवी परिभाषा दाखवली. एक असे सरपंच जे आपल्या कार्यशैलीने महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत झाले. कधी मायमावल्यांची पाण्याची होणारी पायपीट थांबावी म्हणून साडी नेसून आंदोलन केलं, तर कधी घरकुलासाठी लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी भीक देव माय म्हणत भीक मागो आंदोलन केलं. अतिवृष्टीत आमचा बाप हवालदिल झाला, त्या शेतकरी बापाला न्याय देण्यासाठी हे शेतकऱ्याचं पोरगा आज मृत्यूच्या दारात सुद्धा उभं झालं. कणसात काही कणस दाणेदार असतात आणि माणसात काही माणसं बाणेदार असतात. ही कहाणी अशाच एका बाणेदार सरपंचाची. तो माणूस आला, त्या माणसाने पाहिलं आणि त्या माणसाने जिंकून घेतलं इथल्या प्रत्येकाचं काळीज. मंडळी, आपण बोलतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आदरणीय मंगेश साबळे यांच्याबद्दल. गावातील महिलांना पाण्याची समस्या आहे, तर या माणसाने अंगामध्ये साडी नेसून डोक्यावरती हंडा घेऊन सरकारी कार्यालयात जाऊन आंदोलनं केली. गावातील लोकांकडून विहिरीसाठी लाच मागितल्या जाते, या माणसाने कार्यालयात जाऊन पैसे उधळले. गावातील लोकांच्या रस्त्यांची समस्या आहे म्हणून या माणसाने चिखलात लोळत आंदोलनं केली. आज आपण समाजामध्ये लोकांच्या हक्कांची घरं खाणारे सरपंच पाहिले असतील. आज आपण समाजामध्ये लोकांच्या हक्काच्या विहिरी खाणारे सरपंच पाहिले असतील. आज आपण समाजामध्ये लोकांच्या हक्काचे रस्ते खाणारे सरपंच पाहिले असतील. पण पहिल्यांदा एक असा सरपंच जन्माला आलाय जो सरपंच लोकांसाठी जीव द्यायला तयार होतो. या माणसाची चर्चा फक्त गेवराई पायगा या गावापुरती मर्यादित नाही, तर या सरपंचाची चर्चा आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये होते आहे. मंगेश साबळे एक असं नाव, सामान्य कुटुंबात जन्मलेला एक पोरगा, एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, पण मनामध्ये तळमळ, आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हा पोरगा सरपंच पदापर्यंत जाऊन पोचला. पण सरपंच पदापर्यंत जाऊन पोचल्यानंतर हा तिथंच थांबला नाही, तर या माणसाने अख्ख्या महाराष्ट्राला आदर्श निर्माण करून द्यावा असं काम त्या पदावरती बसून करायला सुरुवात केली. यांचं एक एक आंदोलन म्हणजे विशेष. गावातील लोकांची हक्काची घरकुलं होऊ दिल्या जात नाहीत म्हणून हा माणूस सरकारी कार्यालयात जाऊन घरकुलासाठी भीक देव माय म्हणत भीक मागो आंदोलन करतो.
गावामध्ये रस्ता होऊ दिला जात नाही म्हणून हा माणूस चिखलात लोळतो, पण आपल्या हक्कासाठी गावकऱ्यांसाठी मागणी करतो. मंडळी, असा सरपंच कुठं पाहायला मिळेल? कदाचित पाहायलाच मिळणार नाही. शेतकऱ्यांची तळमळ काय असते हे फक्त एक शेतकऱ्याचा मुलगा समजू शकतो. शेतकऱ्याला घ्यावे लागणारे कष्ट, त्याच्या जीवनात असणाऱ्या व्यथा हे दुसरं कुणीच समजू शकत नाही. आणि हाच शेतकऱ्याचा पोरगा आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळावा म्हणून सिल्लोडमध्ये आपल्या जीवाची बाजी लावतोय. मागणी काय, तर आपण संपूर्ण देशामध्ये पाहतोय प्रचंड नुकसान शेतीचं झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. मागणी एकच, फक्त माझ्या शेतकरी बापाला न्याय द्या, त्याला एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या आणि जिथं जिथं तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली तिथं तिथं फक्त कर्जमाफी करा. का लढावं या माणसानं शेतकऱ्यांसाठी? सरपंच हा फक्त त्या गादीवरती बसण्यासाठी नसतो, तर गावाच्या विकासासाठी असतो, हे दाखवून देणारा एकमेव माणूस आहे मंगेश साबळे. आज हा माणूस सिल्लोडमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्यांसाठी उपोषण करतोय. आज या समाजामध्ये अनेक नेते आहेत जे फक्त आश्वासने देतात, पण शेतकऱ्यांच्या पाठीशी किती उभं राहत आहेत. काही जण शेतकऱ्यांच्या नावावरती आपले गल्ले भरून घेत आहेत, पण शेतकऱ्यांसाठी किती पुढाकार घेत आहेत? काहीच नाही. अशा वेळेस आपण काहीही करू शकलो नाही तर मंगेश साबळे सारख्या माणसाला पाठिंबा तरी देता आला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. माझ्या मनामध्ये विचार आला की आपण काय करू शकतो. मी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हा व्हिडिओ बनवू शकतो आणि मंगेश साबळेंचं कार्य हजारो लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. मंगेश साबळेंसारखे सरपंच आता या देशात गावागावात जन्माला येणं गरजेचं आहे, कारण मंगेश साबळे ही फक्त व्यक्ती नाही, तर हा एक विचार आहे विकासाचा, ही प्रेरणा आहे विकासाची. अशा सरपंचाला खरंच मनापासून सलाम. असा सरपंच पुन्हा होणे नाही.